नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्काचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. मक्का बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक एकशे पाच क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक सत्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक सत्तावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमळनेर, जिथे आवक पाच हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अठराशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा दोन हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे, जिथे आवक चारशे त्रेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार तीस रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव, जिथे आवक पंधराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अठराशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह मक्का बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे मक्काचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.